आणि या पदयात्रेला सर्व सन्माननीय आदरणीय शाहू महाराज छत्रपती साहेबापासून आपले माननीय महापौर महोदय, माननीय आमदार महोदय, सर्वजण आमचे उपमहापौर, सर्व सन्माननीय सभापती महोदय, आता उत्तुरे मॅडमचं परिवार नवीन सभापती आहेत, त्यांनी मार्गदर्शन केलं. दिलीप देसाईजी आहेत, उदय गायकवाडजी आहेत, आपल्या या ठिकाणी इंडस्ट्री असोसिएशनचे पवार साहेब, सर्व चेंबर ऑफ कॉमर्सचे सर्व पदाधिकारी, आमचे तौफिक मुलानी साहेब, सर्व आमचे गृह मॅडम, सर्व मी सर्वांचं नाव घेत नाही, आमच्या ठिकाणी सर्व अधिकारी वर्ग सर्वजण सहभागी झालेले आहेत. आणि विशेष म्हणजे महाविद्यालयातील विद्यार्थी, विविध संस्था, संघटना, अनेक जण नियोजनात आहेत, आपले महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत, शाळेतील सर्व विद्यार्थी हे सर्व सहभागी झालेले आहेत. हे एकच कोल्हापूरकरांना सांगतात, चला कामाला लागूया, आता प्लास्टिक मुक्त कोल्हापूर करूया. प्रत्येकाने ठरवलं पाहिजे की मी प्लास्टिकला हात लावणार नाही. मला या ठिकाणी समाधान वाटतंय, अनेक जणांनी जाताना हातात कागदी कापडी पिशव्या दिसतात. हे चित्र कोल्हापुरात दिसलं पाहिजे. प्रत्येकाने घरनं जाताना कापडी पिशवी घेऊन गेलं पाहिजे. माझी चेंबर ऑफ कॉमर्सलाही विनंती आहे, आपण एक दहा हजार पिशव्या त्या ठिकाणी वाटप या आठ दिवसात कराव्या अशी माझी विनंती आहे. परवा स्टेट बँक ऑफ